विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुती सरकारला मोठे यश मिळाले. देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे या तिघांनीही म्हटले होते की ladki bahin योजनेचा आम्हाला फायदा झाला आणि बहिणींना मोठ्या संख्येत मत आम्हाला दिली. यावेळी लाडक्या बहिणीचे आभार देखील मानण्यात आले. अनेक महिलांना ladki bahin योजनेचा लाभ घेतला आहे. मात्र आता सतत सांगितले जाते की नियमामध्ये न बसणाऱ्या अनेक महिलांनी या योजनेचा लाभ घेतला आहे, त्यांच्याकडून पैसे वापस घेतली जाणार का, हा प्रश्न विचार. आता नुकतेच ladki bahin योजनेबद्दल अजित पवार हे बोलताना दिसले आहेत. अजित पवार यांनी म्हटले की मागच्या वेळी आमच्याकडे मर्यादित वेळ होता. लाडकी बहिणीचे आम्हाला आधार कार्डशी लिंकअप करायचे होते, ते दुर्दैवाने आम्हाला करता आले नाही, कारण वेळ कमी होता. आता त्यांच्या संदर्भामध्ये खरोखरच लाडक्या बहिणींना तो लाभ घ्यायचा, तर तो लाभ देण्यासाठी आम्ही हळूहळू पावले उचलले आहेत. यावेळी अजित पवार यांनी ठणकावून सांगितले की रिकव्हरीचा अजिबात विचार नाही आहे. गेल्या काही दिवसापासून सतत चर्चा रंगताना दिसली की ladki bahin योजनेच्या अटीमध्ये न बसणाऱ्या महिलांना अर्ज करून या योजनेचा फायदा घेतला आहे, त्यांच्याकडून रिकव्हरी सरकारकडून केली जाणार आहे. मात्र अजित पवार यांनी स्पष्ट केले की ladki bahin योजनेची कोणतीही प्रकारची महिलांकडून रिकव्हरी केली जाणार नाही. ladki bahin योजनेचा महायुतीला मोठा फायदा झाला आहे. ऐन विधानसभेच्या निवडणुकीच्या काळात महायुतीकडून महिलांसाठी खास योजना सुरू करण्यात आली. अजित पवार बोलले, महिलांना प्रत्येकी 1,500 रुपये महिना देण्यात आला. मात्र या योजनेसाठी काही नियम व अटी लागू करण्यात आल्या होत्या. महिलांनी अर्ज केल्यानंतर सरसकट अर्ज मंजूर करण्यात आली होती. काही महिला या योजनेच्या नियमात बसत नसतानाही त्यांनी अर्ज केले आणि त्यांनाही पैसे मिळाले. त्यांच्याकडून पैसे परत घेतले जाणार असल्याची चर्चा होती. आता अजित पवार यांनी सांगितले की कोणत्याही महिलेकडून रिकव्हरी केली जाणार नाही.